नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या मान्य श्री रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देवाबाई केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान पुरंदावडे, सदाशिवनगर, तालुका माळशिरस इथे संपन्न होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती. तसेच या मैदानात आपलं रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो शंभर टक्के दिसतील. तर मित्रांनो, या मैदानात vithalnanaच्या दावणीतील कोणते कोणते नंदी येतील असे अ, खूप मित्रांनो कमेंट आल्या की vithalnanaचा तेजा येणार का, vithalnanaचा नाग्या येणार का, बादला येणार का. तर मित्रांनो, मिळालेल्या अपडेटनुसार उद्या vithalnanaचा तेजा मित्रांनो आपल्या या मैदानात शंभर टक्के दिसेल. परंतु नाग्याचं आणि बादलाचं काय नियोजन आहे त्याच्याबद्दल मित्रांनो काय अपडेट नाही. परंतु उद्याच्या मैदानात तेजा नक्कीच एका टॉप पायऱ्यामध्ये दिसेल. घरनिकीच्या राजासोबत मित्रांनो तेजाने फायनलचा गुलाल घेतला होता. तसंच त्याच्यानंतर मित्रांनो सुंदरसोबतसुद्धा जबरदस्त पळाला होता तो अ, तेजा आणि सुंदरसोबत मांगड्या त्यांच्या सुंदरसोबतसुद्धा त्याने गुलाल घेतला होता. त्याच्यामुळे मित्रांनो उद्याचं सुद्धा देवाबाई केसरीचं नियोजन टॉपचंच असेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.